54 मीटर रस्त्याच्या भूसंपादनासाठी 12 जणांना बजावलेली नोटीस न्यायालयाने बेकायदा ठरवली आहे.
महापालिकेनं 54 मीटर बाह्यवळण रस्त्याच्या भूसंपादनासाठी 12 जणांना बजावलेली नोटीस जिल्हा न्यायालयानं बेकायदा ठरवली आहे. या प्रकरणात अपील करण्याचा निर्णय प्रशासनानं घेतला आहे. छत्रपती संभाजी महाराज चौक ते देगाव या दरम्यान 54 मीटर रस्त्याचं काम सुरू आहे. अरविंद धामजवळ देशमुख पाटील येथील रस्त्याच्या भूसंपादनात महापालिकेनं 12 झोपड्या हटवण्यासाठी नोटीस बजावली होती. या नागरिकांना सोरेगाव हद्दीत जागा देण्याची तयारी देखील दर्शवण्यात आली होती. मात्र या नागरिकांनी जिल्हा न्यायालयात धाव घेतली. दरम्यान या प्रकरणाचा 25 मार्च रोजी निकाल जाहीर झाला. हा निकाल महापालिकेच्या विरोधात गेला. महापालिकेनं जागा मालक आणि त्या ठिकाणी राहणाऱ्या नागरिकांना नोटीस बजावणं आवश्यक होतं. बाधित नागरिकांचं म्हणणं ऐकून घेणं आवश्यक होतं. त्यामुळे ही प्रक्रिया बेकायदेशीर ठरवण्यात आली आहे. दरम्यान राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाकडून लवकरच मरियाई चौकातील रेल्वे उड्डाणपूल पाडून नव्यानं बांधण्यात येणार आहे. उड्डाणपूल पाडल्यानंतर या भागातील नागरिकांकरता CNS hospital ते शंभूराज चौक हा रस्ता तयार करण्याचं नियोजन सुरू आहे. मात्र या कामाला आता ब्रेक लागला आहे. दरम्यान न्यायालयाच्या निकालाची प्रत अद्याप पालिकेला मिळालेली नसून या संदर्भात आयुक्तांशी चर्चा करून अपिलाचा निर्णय होईल. याबाबत आमचे कायदेशीर सल्लागार मार्गदर्शन घेत असल्याचं महापालिकेच्या नगर अभियंता सारिका अकोलवार यांनी बोलताना सांगितलं.